ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज खूप मजेशीर प्रश्न घेतला आहे की आपल्याला प्रश्न एक विचारला आहे. म्हटले तसं तर बरेच वेळेस असे काही काही कॉमन प्रश्न विचारतात, पण हा एक प्रश्न विशेष आहे की त्यांनी सांगितलं की म्हणले महाराज म्हणले तुमच्यासारखं हं? तुमच्यासारखं आम्हाला पण कळायला पाहिजे म्हटले. हं? मी खूप तुम्ही सांगितलेलं जप करतो, हं? पूजा करतो, शिवपूजा करतो, तुम्ही सांगितलं पूर्ण जसं सांगितलं त्या पद्धतीने करतो, पण मला काही ते अजून कळत नाही होते, कळायला पाहिजे मला. म्हणजे तुम्हाला जसं कळतं ना तसं मला कळायला पाहिजे असं वाटतं. मला काही नाही, एक समाजसेवा करायची म्हणून हे कळायला पाहिजे. असाही एक जणाचा प्रश्न नाही, हे असे बरेच प्रश्न आहेत, असे बऱ्याच जणांचे, त्यात स्त्रिया पण आहेत की आम्हाला थोडं समजायला पाहिजे, कारण आपल्या हातून चांगलं कार्य होण्यासाठी ह्या गोष्टी आम्हाला कळायला पाहिजेत. तुम्हाला जी गोष्टी कळतात का नाही की समोरच्याचं काय, तसं आम्हाला थोडंफार तरी कळायला पाहिजे. तर ती तसा अनुभव आम्हाला कधी येईल आणि आम्हाला कधी कळल, आम्ही काय करायला पाहिजे, अशा बरेच प्रश्न आहेत ते. पण आता तुम्हाला खूप वाटायला की माझ्यासारखं तुम्हालाही समजायला पाहिजे की मी मला जसं वाटतं की समोरच्याचं आलं की लगेच माझ्या डोक्यात येतं की ही अशी अशी वृत्ती ह्या माणसाच्या डोक्यात असं आहे, ह्या माणसाचे विचार, याचं काय आहे नेमकं बरंच समजतं ना. हं? अगर त्याचं आपल्याबद्दल काय मत आहे हे पण समजतं. तसं तुम्हाला वाटतं की आम्हाला पण समजा, पण तुम्हाला सांगतो तुम्ही त्या अपेक्षा धरू नका समजण्याच्या. थोडंफार समजेल तुम्ही, समजा जप वगैरे पूजा अर्चा वगैरे एकनिष्ठेनं जर करत राहिला तर होऊन जाईल तुम्हाला. पण तुम्हाला सांगतो की ही काही चांगली गोष्ट नाही कळणं, हे सांगायचं तुम्हाला. तुम्हाला जरी वाटेल असेल की आता खूप महाराजाला समजतंय सर्व गोष्टी म्हटल्यानंतर मग किती मजा आहे त्यांची, समोरच्याचं सगळंच कळतंय ह्यांना, पण मजा नाही, खूप घातक गोष्ट आहे तुम्हाला सांगतो, खूप घातक आहे. तुम्हाला येण्या येऊ नये, अगर तुम्ही शिकू नये, अगर तुम्हाला प्राप्त होऊ नये असा काही उद्देश नाही, तुम्हाला जरूर व्हावे आणि होऊन जाईल ते, माझा आशीर्वाद आहे त्यासाठी. परंतु मला काय त्रास होतो हे तुम्हाला सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती महत्वाचं आहे का नाही ते. हं? आता समजून घ्या, आता ह्या गोष्टीमुळं मला समोर समजा समोर व्यक्ती आहे, ती समोर व्यक्ती आहे ना, आपण त्याच्याकडे समजा सहज मी मी बघितलं की लगेच त्याचं चालू होतं, काय विचार सगळं आमच्या डोक्यामध्ये येतं, मान्य. तुम्हाला त्याचं खूप चांगलं कौतुक वाटतं, पण कौतुक करायसारखं नाही, खूप मला ते त्रासदायक आहे माहिती आहे का. आता या गोष्टीमुळं आता समोर जी मला समजा माझ्या नातला का विषय समजून घ्या आपण थोडे, हां, नंतर इतराबद्दल बोलूया. जे समजा माझे नातलग आहेत कुणीही समजा, ते समोर निसतं असं समोर मी उभा केलं संबंधित असेल की मी जर त्याचं लावलं समजा त्याच्याकडे पाहिलं, त्याच्या डोक्यात आपल्याविषयी काय मत आहे लगेच चालू होतं, कळतं काय मला लगेच कळतं, दोन मिनिट बी लागत नाही. पण ह्याचा वाईट परिणाम काय होतो माहिती आहे का? समजा मला जी कळल्यामुळं त्या व्यक्तीविषयी माझं मत जरा वाईट होतं, म्हणजे माझी माया तुटते त्याच्याबद्दल, प्रेम राहत नाही माझ्या मनात. कारण ती व्यक्ती माझ्याबद्दल वाईट अगर त्याला माझं चांगलं अगर काय जे असेल ती माझ्याबद्दल मत तिचं चांगलं नसतं ही मला समजतं अगोदर, त्याच्यामुळं मी त्याच्या जवळच जात नाही. समजलं का तुम्हाला? मग ती जव मी जवळ न गेल्यामुळे अरे त्याला त्याच्या जवळ जास्त आपुलकीला न बोलल्यामुळे ती व्यक्ती दुरावते माझ्यापासून, अजून त्याच्यामध्ये वाढतं माझ्याबद्दल. म्हणजे या गोष्टीमुळं माझे नातलग तुटायला लागले, तुटले बी, तुटायला म्हणजे तुटले. आता कुणीही माझ्यासमोर कुणी संबंधित भाऊ भावकीतले असतील, कुणी असेल, मला नुसतं समोर आला अगर त्याचं बघित नुसतं सांगलं की ह्याच्या डोक्यात आपल्याविषयी काय कळलं की संपलं की आमचं आमचं मनच त्याच्यावर प्रेमानं वर उपचार बोलून काय उपयोग होत नाही. मी प्रयत्न करतो हो, मी प्रेमानं बोलायचा प्रयत्न करतो, चांगलं करायचं बघतो, पण होत नाही ते, कारण ही गोष्ट अंगलट येते मला. लक्षात आलं तुम्हाला की या गोष्टीमुळे समोरच्या व्यक्तीच्या डोक्यात आपल्याविषयी काय, आणि म्हणतात ना समजा नातलं तर आपले समजा आपल्याविषयी बरेच वाईट समज करणारे असतात, कुणाच्याही, तुमच्या सुद्धा, प्रत्येकाचं आपले आपण जे आपले रक्ताचे नातं वगैरे बोलतो ना, ते पण प्रत्येक माणसं काही एखादे असतील कुणी चांगले की बाबा त्यांनाविषयी आपुलकी, पण बऱ्याच जणाला आपल्याविषयी कुणाविषयी आपुलकी नसती, वर उपचारी बोलत असतात. हम्म आणि ही तुम्हाला कळत नसल्यामुळं बऱ्याच वेळेस तुम्हाला वरचा समोरचा माणूस गोड गोड बोलून तुमच्याकडून काही गोष्टी काढतो, तुमच्याकडून काही लुटालुटी करतो, तुमच्याकडून काही प्राप्ती करून घेतो. हम्म ते समजा नातलग. पण हीच गोष्ट आम्हाला बोललेला, पण त्या डोक्याच्या डोक्यात काय प्लॅन आहे आपल्याविषयी मला कळत असल्यामुळं मी गोड बोलला, ती कितीही गोडा गोड बोलला, साखरात तरी घोळला, काही अमृत जरी पाजलं तर माझ्यात काही बदल होत नाही. कारण मला माहित आहे ही अमृत पाजण ही तिचं ह्याचं मन काय आहे ती ते नेमकं तुम्हाला कळत नाही ती गोष्ट, म्हणून हे तुम्ही फसता आणि मी जातो बाजूला. पण ह्याच्यामुळं मला वाटतं ना की आपल्याला समजा सगळ्यांनी नातलगांनी आपलं बोलावं, अगर सगळे एकत्र राहावं, ह्या सगळ्या गोष्टी वाटतात ना, पण ह्या गोष्टी कळत असल्यामुळं मला त्याचा त्रास होतो आणि ती त्रास होत असल्यामुळं ते जवळ यायच्या लांब लांब जातात. हम्म आता तुम्ही म्हणता मग बाहेरच्या माणसाचं काय? बाहेरच्या माणसाचं काहीच नसतं. बाहेरचे माणूस माझ्याकडे ते पाहण्यासाठी आलेलं असतं. आता तुम्हाला बरेच लोक काय करतात, समजा बाहेरले माझ्याकडे पाहण्यासाठी येतात की त्यांचे काही अडीअडचणी पाहण्यासाठी येतात. मग आपल्याला ते समजत असल्यामुळं आपण त्यांना सांगतो की बाबा ते हे कर बाबू, ते असं ह्या गोष्टीसाठी हे करावं, त्या गोष्टीसाठी ते. त्यांचं मत काय असतं, आपल्याविषयी प्रेम असतं.
तो मामाचं काय गोष्ट, ही जी लोक येतात ना त्यांना प्रेम असतं आपल्याविषयी, म्हणून त्यांचं मन अगोदर आपल्याविषयी त्यांना चांगलं वाटतं की बाबा ही महाराज आहे, अगर त्यांना चांगलं येतं, ही जी असल्या आम्हाला भावना असल्यामुळं की मी त्यांना बोलत राहतो. मला त्यांच्या म्हणजे दुश्मनी काहीच नाही. पण एखाद्या व्यक्तीने जरी मनात वाईट आणलेलं असेल की काहीतरी त्याच्या डोक्यात आलं, ते जर कळलं तर त्याला आम्ही सांगत बी नाही. ही बी गोष्ट करतो आम्ही. समोर आला ना आपल्याविषयी त्याचा उगं काही अविश्वास दाखवा जाणवलं, आम्ही बघतोच ना, बघितल्यानंतर ह्याचा किती विश्वास आहे. जर ह्या व्यक्तीचा समोरच्या व्यक्तीचा जर विश्वास असेल तर त्याला सांगत राहायचे, लक्षात घेतो मी त्याला, तरच सांगतो मी, नाही तर सांगत नाही मी, टाळाटाळी करतो. त्याचा जर विश्वास नाही तर टाळत होतो आपण. हम्म तुम्हाला जरी वाटत असलं की ही ज्ञान खूप चांगलं आहे, पण चांगलं कशाचं, तुम्हाला याच्यामुळे खूप त्रासदायक होतं, मानसिक ताणतणाव वाढतात. हम्म बऱ्याच वेळेस काय होतं, आम्ही फटकीने ही कळत असल्यामुळे सांगून जातो, हम्म आणि समोरच्याला ती पटत नाही, ते खरं वाटत नाही. म्हणजे खरं वाटत असलं, काही लोकांना सत्य पचवता येत नाही, बऱ्याच लोकांना सत्य ही पचवता येत नाही. हम्म आता आपण सांगितलं एखाद्या व्यक्ती चालले आणि त्याला म्हणलं बाबा रे पुढील एक खड्डा, अगर पाऊस येणार आहे, पुढील बहुत अगर पूर आलाय, तर त्याला वाटतं हे आपल्या कामात म्हणजे मी चांगल्या कामाला चालू, ह्याने व्यत्यय घेतला. एक उदाहरण सांगायला तुम्हाला. बरं, आम्ही सांगतो की बाबा पुढे त्रास आहे, पण त्यांना तिथं मूळ काय की आम्ही आता निघालो होतो महत्वाच्या कामाला, त्यांनी घातलं का पाय, म्हणजे आपल्याविषयी वाईट मत होतं. आपण बऱ्याच वेळेस सांगतो की पुढे काय होणार गोष्ट, लोक ते पचवून घ्यायला त्यांच्याकडे समजा क्षमताच नाही, उलट आम्ही दुश्मन होतो. ही कळत असल्या म्हणजे इतक्या अवघड गोष्टी येतात. काहीच लोक असे आहेत, शंभरातून दहा पाच टक्के किती खरं आहे असं काहीतरी धोका असलं म्हणून शिव महाराज सांगितलंय का त्यांनी, हम्म काहीतरी असल्याशिवाय सांगितलं का असं म्हणणारे. पण बरेचसे लोक असे आहेत की आपल्या म्हणजे त्यांना समजा एखादी गोष्ट होणारी, काहीतरी घातक होणारी, आपण जर सांगायला गेलो, आम्ही सांगायला गेलो तर त्यांना ती चुकीची वाटते खूप. त्यातल्यात मी नातलगामध्ये तर हे लय खूप अनुभवलं, जवळच्या नातलगामध्ये त्यांना वाटतं महाराजाला ही आमचं देखवतच नाही, म्हणजे मनात त्यांच्या तसं येतं. मला ते बोलून नाही दाखवलं तरी त्यांचं मन, मी डोळे बघितले की डोळे वाचतो, चेहऱ्याचे हावभाव त्यातून काढतो की ह्याच्या डोक्यात काय हम्म की खूप जणांचं मत खूप की आपल्या ह्यांना हे रुजत नाही म्हणून ते सांगतात तसं. आणि जवळचे संबंधित लोक तर बहुत खूप वेळा त्यांच्या तेच मनात येतो की ह्यांना आपली प्रगती महाराजाला देखवत नाही म्हणून हे आपल्याला चांगल्या कामाला व्यत्यय घालतात, नको म्हणतात, करू नको. परे बाबा तू करू नको, पण ज्या वेळेस ती काम करतात त्या अगं ती त्यांचं काय जी सांगितलेली गोष्ट खरी झाली त्यावेळेस त्यांना पण परत महाराज तुमचं बरोबर म्हणण्याची सुद्धा तयारी नसते त्यांची. ही गोष्ट पण सांगू शकत नाही. हं? फक्त मनालाच मध्ये तयार, बरोबर सांगितलं होतं बाबा पण आपण ऐकलं नाही, असंच करते आता. हे कालची गोष्ट हो झालेली, काल माझ्याकडे म्हणून तुम्हाला एवढं बोलवलं. काल पण एक असंच किस्सा झालाय. त्या व्यक्तीनं खूप पैसे खर्च केले. काही मी म्हटलं होतं की अमुक अमुक हा तुमचा मुलगा एक होणार नाही, याला विनाकारण पैसे खर्चू नका, काही करायची गरज नाही, होऊ शकत नाही, काहीच होऊ करू शकत नाही, त्या लायकीत बसत नाही. पण त्या जवळच्या संबंधित व्यक्तीला वाटलं की महाराजाला आमचा मुलगा हुशार असून तो काही प्रगती करणार नाही, असं म्हणजे त्यांनी करू नये असं त्यांचं मत आहे, असं त्यांच्या त्यांच्या मनात, मला त्यांच्या डोक्यात लगेच डोक्यात येत होतं ना काय होईल यांच्या डोक्यामध्ये ती, हं? म्हणून माझं नाईक त्यांनी बेफाम खर्च केला आणि आज ती काहीच नाही, कुठल्याच मापात नाही. ह्या अशा गोष्टी अंगलट येतात. पण आता त्यांना पटायलंय, पण करतात काय? आम्ही हो महाराज तुमचं बरोबर म्हणायची तो तयार नाही, कारण म्हणलं तर मग महाराजाचं जरा वाढन, ते म्हणायचं नाही, हा अजिबात नाही. आपलं काय म्हणतात ना ते सवत मे आपलं नवरा मेला तरी चालेल पण सवत रंडकी झाली पाहिजे, ही एक पद्धत आहे आपली महाराष्ट्रीयन. म्हणजे आपल्या एखादं काही नुकसान झालं तरी चालेल पण समोरच्याला चांगलं म्हणायचं नाही, काहीच नाही. ही असली पद्धत आहे आपल्याकडे. बरं असो, तर आपले मूळ विषय काय की अशा गोष्टी माहीत होत असल्यामुळे आपल्याला त्रासदायक ठरतात. एक पहिली गोष्ट सांगायला तुम्हाला, ही काही चांगली गोष्ट नाही. हं? आता हे ज्ञान प्राप्त झाली झाल्या गोष्टी, पण आम्हाला ते सुखकर नाही एवढं मी सांगतो तुम्हाला, आम्हाला ते त्रासदायक आहे. मग तुम्हाला त्रासदायक होऊ द्यायचं असेल तर तुम्ही करू शकतात. आता आम्हाला याच्याशिवाय पर्याय नाही आम्हाला. आता काही जग कल्याण आहे का, चांगल्या गोष्टीला वाईट गोष्टीला हा दोन्ही बाजू असतात.
ईश्वर
समजा नाणं जसं म्हणतात का, नाण्याला दोन बाजू असतात, एक चांगली समजा एक वाईट, असं कुठल्याही गोष्टीला. जशी का रात्र आहे तसा दिवस आहे, हं? पाणी आहे आग आहे, असंच प्रत्येक तसं. एक जरी मी गोष्ट मला इकडे तुम्हा नातलागा कोण अगर काही संबंधित लोकांकडून जरी त्रासदायक त्यांना ठरत असतील, ती जरी माझ्यापासून दूर जात असली लोक, हा माझ्यापासून समजा दूर जात असतील, ते एक बाजू वाईट असेल माझ्यासाठी, परंतु एक बाजू चांगली आहे की जे का आळले नळले जे समाजामध्ये आहेत काही, त्या लोकांचं काम होतं, त्यांना काही जे लोक माझं ऐकतात त्यांचं कल्याणच होतं, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि एखाद्याला समजा वाईट मार्गाने त्याच्यातून बाजूला काढणं, अगर ह्या अमुक घटना होणार आहे, अगर तुझं चांगलं होतंय का नाही वाईट होतंय, अगर कुठल्या समस्या ही सुटणं, ही एक चांगली गोष्ट होत असल्यामुळं मला त्यात आनंद आहे. हं? एक बाजू जर खराब सोडली इकडली तर एक बाजू चांगली ना, तसे प्रत्येकाचे तसं असतं, एक चांगलं एक वाईट असतं.
मग तुम्हाला ते सहन करण्याची क्षमता असेल तर तुम्हाला पण ही विद्या येऊ शकते. काही काळजी करू नका, जप वगैरे करत जा, श्रद्धा ठेवा ईश्वर, तुम्हाला सुद्धा होऊन जाईल. तर असो, आता खूप काही बोलायसारखं पण बोलत नाही, कारण आपल्याला थोडक्यात बोललं म्हणजे तुम्ही बी ऐकतात आणि बरं वाटतं. तर असो, याबरोबरच आजचा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.